सा रे ग म म ग रे सा, सा रे ग म म ग रे सा. पप्पा, अजून तुम्ही घरीच?
हो बेटा.
पप्पा, आज तर मतदानाचा दिवस ना, मग तुम्ही मतदानाला न जाता घरीच?
बेटा, बाहेर खूप ऊन आहे, जाऊ दे ना. तसंही माझ्या एका मताने काय फरक पडणार आहे?
पप्पा, तुमच्या एका मताला फार मोठी किंमत आहे. तुमचं एक मत आपल्या भागाचा, महाराष्ट्राचा आणि देशाचा चेहरा मोहरा बदलू शकतं. आणि तुम्ही उन्हामुळे जर मतदान नाही केलं तर पाच वर्ष विकासाचा उन्हाळा होईल. एका मताची किंमत त्याला विचारा जो टॉसवर निवडून आलाय. एका मताची किंमत त्याला विचारा जो एका मताने हारलाय.
बरोबर आहे दीदी तुझं, चुकलंच माझं. आत्ता जातो आणि मतदान करून येतो.
आपण पण लगेच मतदान केंद्रावर जाऊन मतदान करा. मतदान हे सर्वश्रेष्ठ दान. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.